नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आगामी काळामध्ये होणाऱ्या टी सी एसच्या दृष्टिकोनातून जेवढे परीक्षा होणार आहेत या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण एक सिरीज चालू केलेली आहे, ज्याचं नाव आहे मित्रांनो टी सी एस पॅटर्ननुसार I am P question. हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन असणार आहेत, त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. मित्रांनो, आगामी काळामध्ये होणारी अंगणवाडी सुपरवायझर पदाची भरती, त्याच्यानंतर पर्यवेक्षिका भरती, समाज कल्याण विभागाच्या भरत्या, महिला बाल विकास विभाग भरती, आदिवासी विभाग भरती, तसेच मित्रांनो बी एम सी बृहन्मुंबई महानगरपालिका भरती पुढच्या महिन्यामध्ये जे काही परीक्षा होणार आहेत या परीक्षेसाठी तुम्हाला हे प्रश्न महत्त्वाचे ठरणार आहेत. आपल्या चॅनलला प्लेलिस्ट आहे जी टी सी एस पॅटर्न म्हणून प्लेलिस्ट आहे, या प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन सर्व व्हिडिओ पाहू शकता. जर मित्रांनो तुम्हाला ह्या पी डी एफ हव्या असतील तर फक्त पन्नास रुपयामध्ये ह्या पी डी एफ अवेलेबल करण्यात आलेल्या आहे. जर तुम्हाला ह्या पी डी एफ हव्या असतील तर एकोणऐंशी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो मी तुम्हाला नंबर देईल, त्या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही I am P चालू घडामोडी पाहणार आहोत. ह्या चालू घडामोडी आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. तर पहा, आजच्या व्हिडिओमधला पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न आपल्याला काय विचारला आहे, ख्रिश्चन जॉर्डन हा टी ट्वेंटी विश्वचषकमध्ये हॅट्रिक करणारा पहिला गोलंदाज कोणत्या देशाचा आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे इंग्लंड या देशाचा तो गोलंदाज आहे. इंग्लंड या देशाचा तो गोलंदाज आहे. पुढचा प्रश्न पहा, टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारताने आतापर्यंत किती वेळा जिंकलेला आहे? तर टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारताने आता आतापर्यंत दोन वेळा जिंकलेला आहे. किती? आतापर्यंत दोन वेळा भारताने जिंकलेला आहे. पहिला T twenty world cup Mahendra Singh धोनीच्या कार्यकाळामध्ये जिंकण्यात आलेला होता. त्याच्यानंतर पहा, दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप कोणत्या देशाच देशामध्ये आयोजित करण्यात आला होता? तर दोन हजार चोवीसचा जो काही टी ट्वेंटी वर्ल्ड कप आहे हा अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, ब्रिक्स गेम दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? तर ब्रिक्स गेम दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण एकोणतीस पदके जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न पाच नंबरचा, महाराष्ट्राचा अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस कोणी सादर केला? तर महाराष्ट्र राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस अजित पवार यांनी सादर केलेला आहे. कोणी? अजित पवार. महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी तो सादर केलेला आहे. त्याच्यानंतर पहा, दोन हजार चोवीस पंचवीसचा जो काही अर्थसंकल्प आहे या अर्थसंकल्पामध्ये महिला उद्योजकासाठी महाराष्ट्र शासनाने एक योजना चालू केलेली आहे. योजनेचं नाव काय? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि हा प्रश्न विचारलेला आहे. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महिला उद्योजकासाठी महाराष्ट्र शासनाने जी योजना स्टार्ट केली ती योजना कोणती? तर त्या योजनेचं नाव आहे अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना. ही महिला उद्योजकासाठी असलेली महत्त्वाची योजना आहे. पुढचा प्रश्न पहा, सात नंबरचा प्रश्न, नुकतेच भारताचे परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? भारताचे परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर भारताचे परराष्ट्र सचिव म्हणून विक्रम मिस्री यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, दोन हजार चोवीसचा T twenty I P L world cup कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर दोन हजार चोवीसचा I P L जो काही टी ट्वेंटी कप आहे तर हा के के आर यांनी जिंकलेला आहे. के के आर यांनी जिंकलेला आहे. उपविजेता कोण होता? तर यामध्ये सनरायझर्स हैदराबाद या ठिकाणी उपविजेता राहिलेला होता. पुढचा प्रश्न पहा, दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारताने जिंकला, या सामन्याचे सामनावीर कोण ठरले होते? तर पहा, दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप आपल्या भारताने जिंकलेला आहे, तर या सामन्याचे सामनावीर कोण होते? तर विराट कोहली या सामन्याचे सामनावीर होते. महत्त्वाचा प्रश्न आहे. दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारताने कोणाला हरवून जिंकला? म्हणजे उपविजेता देश कोणता होता? तर दक्षिण आफ्रिका हा देश या ठिकाणी उपविजेता होता. दक्षिण आफ्रिकेची राजधानी काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दक्षिण आफ्रिका या देशाची राजधानी कोणती आहे ते. पुढचा प्रश्न पहा, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये दोन पदके भारताला जिंकून देणारी स्वतंत्र भारताची पहिली खेळाडू कोण? म्हणजे एका ऑलिम्पिक सामन्यामध्ये दोन पदके भारताला जिंकून देणारी स्वतंत्र भारताची पहिली खेळाडू कोण अशा स्वरूपाचा प्रश्न विचारला आहे. तर ती आहे मित्रांनो मानू भाकर. मानू भाकर ही ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताला एकाच ऑलिम्पिक सामन्यामध्ये दोन पदके जिंकून देणारी स्वतंत्र भारताची पहिली महिला खेळाडू आहे मानू भाकर. मग मानू भाकर यांचा संबंध कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्या नेमबाज आहेत. कोण आहेत मित्रांनो? नेमबाज आहेत. आणि त्या कोणत्या राज्याच्या आहेत? तर त्या हरियाणा या राज्याच्या आहेत. कोणत्या? हरियाणा या राज्याच्या आहेत. हे दोन तीन प्रश्न लक्षात ठेवा. कुठल्याही पदाची जर तयारी करत असाल, आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल किंवा महिला बालविकास विभागाची भरती असेल, समाज कल्याण विभागाची भरती असेल, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. मनु भाकर यांचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? तर नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. मनु भाकर या कोणत्या राज्याच्या आहेत? तर त्या हरियाणा या राज्याच्या आहेत, हे लक्षात ठेवायचं. आणि त्यांनी एका ऑलिम्पिक्समध्ये भारताला दोन पदके जिंकून देणाऱ्या पहिल्या भारताच्या महिला खेळाडू आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पहा, दोन हजार चोवीसमध्ये पॅरिस येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताला पहिले पदक कोणी मिळवून दिले? पहा, दोन हजार चोवीसमध्ये पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा. आता पॅरिस हे ठिकाण कोणत्या देशामध्ये आहे? तर पॅरिस हे ठिकाण मित्रांनो फ्रान्स या देशामध्ये. फ्रान्स देशाची राजधानी पॅरिस आहे. फ्रान्स या देशाची राजधानी पॅरिस आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. देश व त्याच्या राजधान्या, देश व त्याचे चलन हे परीक्षेला विचारलं जातं. तर दोन हजार चोवीसमध्ये पॅरिस येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताला पहिले पदक कोणी जिंकून दिले? तर मानू भाकर यांनी जिंकून दिलेलं होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, आसामचे राज्यपाल म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? आसाम या राज्याचे राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? राज्य आणि राज्यपाल हे परीक्षेला विचारलं जातं. तर आसाम या राज्याचे राज्यपाल म्हणून लक्ष्मण प्रसाद आचार्य यांची नियुक्ती करण्यात आली.
लक्ष्मण प्रसाद आचार्य यांची आसाम या राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर आसामची राजधानी कोणती आहे? तर दिसपूर ही आसाम या राज्याची राजधानी आहे आणि ब्रह्मपुत्रा नदी ही आसामचे दुःख अश्रू म्हणून ब्रह्मपुत्रा नदीचा उल्लेख केला जातो, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, आणि भारतामध्ये सर्वात जास्त भूकंप कोणत्या राज्यामध्ये होतात असा जर प्रश्न विचारला तर भारतामध्ये सर्वात जास्त भूकंप आसाम या राज्यामध्ये होतात. जगामध्ये सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशामध्ये होतात? तर जगामध्ये सर्वात जास्त भूकंप जपान या देशामध्ये होतात. जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखलं जातं, हे लक्षात ठेवायचं आहे. जपानची राजधानी काय आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न दोन हजार पंधरा नंबरचा प्रश्न, यू पी एस सीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? यू पी एस सी जे की मित्रांनो कलेक्टर या पदाची जी काही परीक्षा घेतली जाते ती यू पी एस सीद्वारे दे घेतली जाते. तर या यू पी एस सीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर यू पी एस सीच्या अध्यक्षपदी प्रीती सुदान यांची निवड करण्यात आली आहे. यू पी एस सी ही भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार या संघटनेची किंवा या आयोगाची स्थापना करण्यात आली? तर यू पी एस सी या आयोगाची स्थापना भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरानुसार स्थापन करण्यात आलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. ही कलम सुद्धा I am P आहे, लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न पहा. सोळा नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल म्हणून कोणी शपथ घेतली? आता महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणी शपथ घेतली? तर महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून सी पी राधाकृष्णन यांनी शपथ घेतलेली आहे. सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल आहेत. तर सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्र राज्याचे कितवे राज्यपाल आहेत असा जर प्रश्न विचारला तर सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्र राज्याचे चोवीसावे राज्यपाल आहेत. त्याच्यानंतर सी पी राधाकृष्णन यांच्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल होण्यापूर्वी ते कोणत्या राज्याचे राज्यपाल होते हा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर ते झारखंड या राज्याचे राज्यपाल होते. सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत, ते चोवीसावे राज्यपाल आहेत. आणि सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल होण्याच्या अगोदर कोणत्या राज्याचे राज्यपाल होते? तर ते झारखंड या राज्याचे राज्यपाल होते. आणि सी पी राधाकृष्णन यांच्या अगोदर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण होते असा जर प्रश्न विचारला तर रमेश बैस होते. सी पी राधाकृष्णन यांच्या अगोदर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण होते? तर रमेश बैस होते. तर मला एक प्रश्न तुम्ही सांगा, राज्यपाल हे पद राज्यपाल हे पद आपण म्हणजे आपल्या भारत देशाने कोणत्या देशाकडून घेतलेले आहे? राज्यपाल हे पद भारताने कोणत्या देशाकडून घेतलेले आहे? मित्रांनो हा प्रश्न ऑलरेडी झालेला आहे. टी सी एस पॅटर्ननुसार हा प्रश्न विचारला आहे. T C S pattern playlist आहे, त्या प्लेलिस्टमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केला होता की राज्यपाल हे पद भारताने कोणत्या देशाकडून घेतलं. जसं की मित्रांनो भारताची जी काही संसद आहे, संसद ही इंग्लंड देशाकडून घेण्यात आलेली आहे. संसदेचे दोन सभागृह, एक म्हणजे मित्रांनो लोकसभा आणि दुसरं म्हणजे राज्यसभा. ही राज्यसभा आणि लोकसभा हे सुद्धा आपण कोणत्या देशाकडून घेतलं? इंग्लंड या देशाकडून घेतलेले. न्यायालयीन पुनर्विलोकन प्रक्रिया आपण अमेरिका या देशाकडून घेतलेले. त्याचप्रमाणे राज्यपाल हे पद आपण कोणत्या देशाकडून घेतलं मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. मागचे जर व्हिडिओ तुम्ही मन लावून पाहत असाल तर शंभर टक्के याचं उत्तर तुम्हाला येत असेल आणि जर व्हिडिओ जर व्यवस्थित पाहिले नसतील तर व्हिडिओ पहा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये फायदा होईल. त्याच्यानंतर पहा जगात शक्तिशाली देशाच्या पासपोर्ट यादीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर आपल्या भारत देशाचा या ठिकाणी ब्याऐंशीवा क्रमांक लागतो. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण एकूण वीस प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. हे प्रश्न संपूर्ण आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे असतील. अशा स्वरूपाचे जर व्हिडिओ पाहायचे असतील, आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूयात मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जनगणना यावर आधारित सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामुळे हे संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला विशेष करून परीक्षाभिमुख माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केलेला आहे. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, thank you, धन्यवाद.